हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, चला गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड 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 गुडचा मॉर्निंग. आणि आज मस्तपैकी असा काल पण दुधाचा चहा पिली आणि आज पण दुधाचा चहा पिली. माझ्या इथं कोराच असतोय. ते काय दाजी गेलत गावात दूध दुपता आणायला, दूध दुपत घेऊन हा.
दूध ताजं झालं. ताजं दूध मिळलंय बाबा बहिणीनं.
हा, दूध दुपत घेऊन आलं दाजी.
काय म्हणतात आता कोरा दूध.
तर चला, योगीचं पण काय चाललंय, तोंड हे धुतलं आता तिने.
तोंड धुवून आले आताच.
हे काय दूध दुपत घेऊन आलं दाजी, ठोस दूध दुपत खायला चहा बर <laughs> दूध दुपत.
दूध आणलं.
लय दुखतंय अहो.
चला आता तुम्हाला सांगते, मी कधी योगीच्या इथं आल्यावर कधी स्वयंपाक पाणी भावा बहिणीनं तसलं काय कधी केलेलं नाही बरं का. स्वयंपाक ही तीच करती, पण आता मी दूध गरम करती. मला आहे ना चहा चहा शिवाय जमत नाही बघा, काय असेल ते असू, माझं लय अवघड कंडिशन आहे. म्हणजे जरा चहा प्यायल्यावर बरं वाटतं. तर दूध दुपत घेऊन आली, <laughs> दाजी घेऊन आल्यात, ही योगीच म्हणणार होती.
अयो.
ती गॅसचं बटन चालू आहे का ग?
हो.
इथं कात्री आहे बघा.
का बाहेर लावलं?
हाय की, हे चालूच करायचं, हाय चालू. ते कात्री होती.
का तर होती बाई.
सगळं ते द्यायचं कात्री तिथे.
ते गरमे खाय इथं लावा.
हे काय?
गरमे खाय क्रीम इथं लावा.
तर काल मी योगीकडे आली भाऊ बहिणीनो, मला बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या ते की किती बावळाट बाई आहे, किती मूर्ख बाई आहे, घर सोडून आली, नवरा सोडून आली. एक तर म्हणी अगं बिनलाजे भात खायला बहिणीच्या हिता आलीच वय ग, भात खातीच बहिणीच्या हिता येऊन, बहिणीचं एवढं दुखतंय आणि तुला भात खायचं पडलंय. तर बाई आता तिला मला सांगायचंय की बाई तू पाहुण्या रावळ्याच्या हिथं गेला आणि एखादा पाहुणा रावळ्या आजारी असल्यावर तू अन्न पाणी खात नाही का काय? अगं काय काय बोलताय काय? म्हणजे आता एखादा पाहुणा रावळा आजारी असला भाऊ बहिणीनो आणि जर आपण त्याच्या इथं गेलो तर अन्न पाणी खात नाही वय, अन्न पाणी खायचं सोडून देतो वय. काय बाया नवल हाय अहो भाऊ बहिणीनो.
लावा लावा.
नवल्याचं कौल आणि काशाचं काका आणि तीन जागी लवलं म्हणच आहे बघा, उग म्हणी म्हणत नाही तर.
सलाईन सलाईन भरतो ना. सलाईन भर.
तर हो का
द्या की पैसे सलाईन.
चहा पाणी आता करती मस्तपैकी, चहा पाण्याची तयारी चालली. तर काल सूरज दादाचा म्हणजे मी फोन आला म्हणून सांगितलं होतं. तर सूरज दादाचा मला बऱ्याच भाऊ बहिणीच्या कमेंट आल्यात की बिग बॉसच्या सेटवरून फोन करता येत नाही, त्यांना बाहेरचं काय चाललंय हे सुद्धा माहिती नसतं. पण काल जो फोन आला ना भाऊ बहिणीनं, खरंच मला वाटलं ते सूरज दादाच आहे.
किती होतं?
आता कुणी कुणी मला सांगितलं की प्रँक कॉल आला असल, असं झालं असल तसं.
आता पगार कमी पडला. पगार कशी आता कुठला पैसे लावा 500, 1000, 1000 काय आता हातात
आता त्याच्यावर मी नंतरच तुम्हाला बोलीन बरं का त्या प्रँक कॉलवरून, कारण की मी आता सध्या आहे
500 आले ते.
हो मी कापून घेऊ टाकून
ना दुसऱ्याच विचारात आहे, त्याच्यामुळं.
नाही सांगतो
1000 आले ते.
नाही 500 आणि आणखी परत
तर तुम्हाला सांगते आता मस्तपैकी चहा करते हो का, ठोस आणली या ठोस खायला.
लाईट बिल
तर काय भावा बहिणीनो, एक एक दिवस मला जरा विशेष वाटतो हो काय काय
बारीक
महिना तर येणारच नाही तर चांगलं बरं वाटू शकणार.
लोकांचं, काय लोक बोलत्याल त्यांची त्यांना सुद्धा समजायचं नाही. बोलायला हो का मला पण लय येतं, मी बोलल्या भाऊ बहिणीनं तोंड दिसत
एक ठेवायची एक टाइम तिकडे जाऊ दे, तापे जाऊ दे.
असं होत. गरम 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 चहा,
दिवशी घेऊ का पुढच्या आठवड्यात? दिवशी घेऊ का
चहा पी मस्त पैकी पिऊ.
बोलतो.
तर तुम्हाला पण बोलावती. तर योगीच्या इकडचं वातावरण तर तुम्हाला माहितीच असेल भाऊ बहिणीनो कसं आहे ते. चांगलं आहे म्हणजे एकदम एक नाम केशवा, कुणाची एक नको दोन नको. ज्या माणसाला एकटं जीवन म्हणजे शांत जीवन जगायचं ह्याच्यासाठी एकदम भारी आहे. म्हणजे कुणाचं एक नको दोन नको, निवांत आपला एकटा जीवन सदाशिव. एखादा काय म्हणतात तप घालायला एखादा संत साधू संत कसा जंगलात जाऊन बसतो तसं आहे वातावरण. म्हणजे तसंच वातावरण पाहिजे, कुणाची एक नको दोन नको,
टेन्शन नाही.
हा टेन्शन नाही.
हा माग काय झाले
सारा घराच्या भोवताली बघा ऊसन तीन तुम्ही तर बघितलाच असेल, मी काय कावा दाखवला नाही बरं का तुम्हाला, पण तरी बी दाखवते अजून एकदा.
जाऊ जाऊ नको.
दारातूनच ऊसाकडे बघत बसायचंय. एखादा काय कार्यक्रम असला तर ऊस आणायला लांब पण जायचं नाही, जवळच आहे सुविधा. आपल्याला हुडकावं लागतोय ऊस. आता ऊस तुळशीच्या लग्नाच्या टायमाला ऊस हुडकावा लागला आम्हाला, इथं जवळच आहे सुविधा. बघा दारातून ऊसालाच हाय बाय करायचं, हाय बाय काय चाललाय. दिसला का ऊस?
दरवाजातूनच. तर चला भावा बहिणींना, हे काय आता दूध गरम करायला ठेवलंय. साखर बुकणी कुठं आहे बरं?
डबा द्यावा तुला ते.
योगीच आपल्याला माहिती नाही काय कुठली कुठं कुठली कुठं ठेवलंय.
साखर आहे बुकणी.
आणि हे काय म्हणतात त्या ह्याच्यातच टाकू काय योगे?
दूध काढ की त्यातलं.
काढू का?
फुलपात्री घेऊन येऊ का?
हा.
डब्यात काढ, डब्यात. तिथं आहे डबा.
फुलपात्री आणा पटकन.
गावला का डबा तुला?
ही डबा आहे, छोटा डबा, छोटा छोटा. ते ते ते
ह्यो डबा.
त्यात काय त्यात काय नाही,
पकडीला नीट धरते, पकडी होती बघ.
फडकं धर. फडकं.
बया, त्याला आकडं तरी आहेत का पकडीला?
पकड तसं.
होते घसरते. आहे तर की आकडं मोठी पकड आहे का ती?
साय राहतीन दूधच काय पडत या काय बाया, नवल नवल्याच कौल. साय साय राहतीन दूधच खाली पडतय.
चमच्यानं काढ ना.
गरम चाय की प्याली हो. किती दूध काढायचं ग?
काढ की तुझ्या हिशोबाने.
प्यायचंय का तुला?
चहा टाकून ठेव ना.
योगी इलायचीची बुकणी वापरते भावा बहिणींना.
सह्याद्री मस्त चहा पावतोय.
इलायची. हो का, आता मस्त असा चहा करते झणझणीत. तर सगळ्यांनी चहा प्यायला या, योगीच्या घरी आहे चहाचा कार्यक्रम. हा.
हा ना. चांगलं दिसत आहे.
हांड्यातलं पाणी होता.
हांड्यातलंच वरती.
हा होतं.
गरम चाय की प्याली हो. तर मस्त पैकी असं चहाची तयारी चालली भाऊ बहिणीनो. तर सगळ्यांनी झणझणीत असा चहा प्यायला या. जवळची जवळ हाताखाली ठेवलंय आपलं, हितनं बसायचं आणि हितनं घ्यायचं आणि हितनं.
कुठं उठते उठते.
तर तुम्हाला मी काल इकडे योगीकडे आली तर बऱ्याच भाऊ बहिणींना एकदम भारी वाटलं बरं का इकडं आली. पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, निमाजीव हिथं निमाजीव तिथं, पुरी तिकडं आहेत, गणपती बाप्पा बसवलेला आहेत, असं झालंय. पण चला काहीतरी करू ऍडजस्ट आपण होय. तर आता बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की पूनमताई लय भारी काम केलं, आता 8-10 दिवस जाऊ नका म्हणून. काय करू तुम्हीच सांगा, काय करू? जावंच नाही वाटत, असं वाटतंय खरंच बिनधास्त निर्धार राहावं, कुणाची एक नको न दोन नको, टेन्शन फ्री, टेन्शन फ्री राहू वाटतंय. पण काय करणार, परपंचा वाईट असतो हं. होय. ती हिरवीच गाळण घ्यायची ना?
हा.
थांबा गाळण घेते मी. ती चहा उतू जाईल, चहा उतू गेल्यावर अवघड होऊन बसल. गरम चाय की प्याली हो.
असा असतो चहा. चांगला कडावला ना मग चांगला लागतो चहा प्यायला. तर चला भाऊ बहिणीनो, चहा प्यायला सगळ्यांनी. ए मला मोठ्यात खो तंबूला असलं, खोजे असलं तर दि बाया, मला जमत नाही बारकुल्या भांड्यात. वाटी घेते, वाटी वाटीत घेईन. मला बारके भांड्यात जमत नाही, मी बारकी नाही ना भाऊ बहिणींना, त्याच्यामुळे. तर चला मग भाऊ बहिणींनो, पितो आता मस्तपैकी चहा. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना. परत म्हणचाल पूनम ताईनी आज व्हिडिओ लवकर टाकला नाही, लवकरच व्हिडिओ टाकते या. परत टाइम भेटतोय नाही भेटत, त्याच्यामुळं म्हणलं चला सगळ्या भावा बहिणींना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, चहाचा गुड मॉर्निंग करावा.